आवाज एक परिपूर्ण सत्य.
नमस्कार, मी भाऊ कदम. 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या निमित्ताने चला हवा येऊ द्या या कार्यक्रमातून आम्ही येतोय तुम्हाला भेटायला आपल्या तळेगावमध्ये 10 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजता पवार हॉस्पिटल समोरील मैदानावर तळेगाव स्टेशन येथे. तर नक्की भेटू. आम्हाला ही संधी दिल्याबद्दल प्रायोजक आमदार सुनील शेळके, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद तळेगाव दाभाडे शाखेचे अध्यक्ष सुरेश धोत्रे, संचालक मंडळ आणि सभासदांचे मनापासून आभार. चला तर धमाल करूया, हसत राहा, हसायलाच पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, मी युगंधरा. आवाज न्यूजच्या सुपरफास्ट बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही सुपरफास्ट ठळक घडामोडी.
मावळ लोकसभेच्या जागेवरून महायुतीत तिढा वाढला. मुख्यमंत्र्यांच्या सभेपूर्वीच राष्ट्रवादीने श्रीरंग बारणे यांच्या उमेदवारीला दर्शवला विरोध. आम आदमीच्या मावळ लोकसभेची जागा लढवण्यास पिंपरी चिंचवडचे युवक शहराध्यक्ष रविराज काळे इच्छुक. औद्योगिक व शेती उत्पादनाची देश व परदेशात निर्यात करण्यासाठी तळेगाव दाभाडे येथे मालधक्का उभारा करण्याची चिंचवड चेंबर ऑफ इंडस्ट्रीजचे अध्यक्ष ॲडव्होकेट आप्पासाहेब शिंदे यांनी केली मागणी. वडगाव विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी निलेश म्हाळसकर यांची बिनविरोध निवड. पवनानगर येथील संकल्प इंग्लिश स्कूलमध्ये बालिका दिन उत्साहात साजरा. कोरेगाव पार्क ते कॅम्प यांना जोडणारा साधू वासवानी रेल्वे उड्डाणपूल शनिवारपासून येणार पाण्यात. या ठिकाणाहून होणाऱ्या वाहतुकीला पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे वाहतूक पोलिसांचे आवाहन. कोरोना JN.1 व्हेरियंटच्या रुग्णांना 5 दिवस घरीच विलगीकरण करण्यात ठेवण्याची टास्क फोर्सची सूचना.
या आणि अशाच बातम्या सविस्तरपणे वाचण्यासाठी आजच आमच्या aawaznews.live web पोर्टलला अवश्य भेट द्या.
आवाज एक परिपूर्ण सत्य.